श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीनिमित्त काही सेवा बघितल्या होत्या. बऱ्याच जणांनी त्यातल्या काही सेवा सुरू पण केल्या असतील. तर आपण या व्हिडिओमध्ये आता आपण अजून कोणत्या सेवा करू शकतो, कशासाठी त्या सेवा करायच्या असतात, कशा पद्धतीने करायच्या असतात हे बघणार आहोत. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर आधी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि मागील व्हिडिओ बघितला नसेल तर आधी तो व्हिडिओ बघा, ज्यात सोप्या पद्धतीच्या काही सेवा सांगितल्या आहेत. अगदी सहजपणे कुणीही त्या सेवा करू शकतो. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. 4 डिसेंबर 2025ला दत्त जयंती आहे. तर त्याआधी 21 दिवस 11 दिवस बरेच जण स्वामींची संकल्पयुक्त सेवा करत असतात, दत्त महाराजांची सेवा करत असतात. केंद्रात जाऊन किंवा घरी जसं शक्य होईल तसं आपण दत्त महाराजांची सेवा करत असतो. या सप्ताह काळात आपल्याला प्रत्येकाच्याच वैयक्तिक आयुष्यात काही ना काही अडचणी असतात, संकटं असतात, प्रश्न असतात. आपण सांसारिक माणसं आहोत तर अडचणी ह्या येणारच, कारण कर्म कुणालाच चुकले नाही. कर्मानुसार आपण आपलं हे आयुष्य जगत असतो व त्यानुसारच आपल्याला त्याचं फळही भेटत असतं. पण जेव्हा आपले चांगले कर्म आणि केलेली सेवा या समान लेव्हलवर येतात तेव्हाच आपल्याला त्याचं योग्य फळ हे भेटत असतं. त्यामुळं अर्थातच फळाची वाट न बघता सेवा करणं ही आपली जबाबदारी आहे आणि कर्तव्य आहे. उलट दत्त महाराजांच्या सेवेने आपले वाईट कर्म नाहीसे होऊ लागतात आणि हे काय 1 किंवा 2 दिवसात, 1-2 वर्षात होत नाही. जितके आपले पूर्वजन्मीचे किंवा ह्या जन्मातले वाईट कर्म असतील तितकं आपल्याला सेवेचं फळ हे उशिरा भेटतं. आणि ज्यांना लवकर फळ मिळत नाही ते सेवामध्ये सोडून देतात व बोलतात की मी तर इतकी सेवा केली, मला काहीच भेटलं नाही. उलट संकट अडचणी अजून जास्त वाढणारच. संकट अडचणी जसे पटापट आपल्या आयुष्यात येऊ लागतात ना सेवा सुरू केल्यावर, याचा अर्थ हाच असतो की आपली सेवा दत्त महाराजांच्या चरणी रुजू होत आहे व आपले कर्माचे भोग संपत चालले आहेत. ही एक खूण असते ओळखण्याची की सेवा दत्त महाराज आपली स्वीकारत आहेत व आपला उद्धार करत आहे. दत्त महाराजांची अखंड कृपा आपल्यावर होत आहे हे समजण्यासाठी ती एक खूण असते. चला तर बघूया दत्त महाराजांची अशी कोणती सेवा आहे नक्की की ज्यानं आपल्या अडचणी सुटू शकतात, संकट दुःखातून आपली मुक्तता होऊ शकते. तर बघा, पहिली सेवा आहे ती म्हणजे दत्त बावन्नी. तर आता तुम्ही म्हणाल ताई दत्त बावन्नी म्हणजे काय तेच आम्हाला माहिती नाही. तर सांगते ऐका. दत्त बावन्नी या शब्दातच या सेवेचा अर्थ दडला आहे. दत्त बावन्नी म्हणजे दत्त महाराजांचे आणि श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती स्वामी यांचे 52 ओळीमध्ये वर्णन करणारे एक दैवीय शक्तीने भरलेले असे एक स्तोत्र आहे, ज्यात 52 ओळींचा उल्लेख आहे. म्हणायला अगदी सोपे, उच्चारही अगदी सोपा, सहज कुणालाही समजेल, वाचता येईल असा याचा अर्थ आहे. या स्तोत्राचे लेखक नारेश्वर येथील संत श्री रंग अवधूत महाराज हे आहेत व मूळ स्तोत्र हे जे आहे ते गुजरात भाषेमध्ये आहे, पण मराठीमध्ये तुम्हाला सहज कुठेही पण मिळून जाईल, केंद्रातही उपलब्ध असते, तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा मोबाईलवर सुद्धा तुम्हाला सहज PDF स्वरूपात भेटेल. तर असे हे दत्तबावनी स्तोत्र, याला संकटमोचन स्तोत्र असेही म्हणतात. हे स्तोत्र इतके प्रभावशाली आहे, त्याच्या नियमित वाचनाने, पठण केल्याने भक्तांची सर्व दुःख, संकटे, अडचणी, आजार देखील दूर होतात. इतकंच नाही तर घरामध्ये जर वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल, सततची भांडणं, कटकटी, वाद होत असतील तर यावर ही सेवा अत्यंत रामबाण उपाय म्हणून केली जाते. घरातील वाईट शक्तींचा सुद्धा नाश होतो, घरात सुख समाधान राहते. दत्त संप्रदायात या स्तोत्राचे अतिशय महत्त्व आहे. तुम्ही याचे पठण जर दर गुरुवारी केले 52 वेळा किंवा आता दत्त जयंतीच्या निमित्ताने 11 दिवस, 21 दिवस संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही सेवा ही करू शकता. यामध्ये दिले आहे बघा या स्तोत्रामध्ये, 52 गुरुवारी नितनेम 52 पाठ करी सप्रेम. याचाच अर्थ 52 गुरुवारी 52 वेळा ही बावन्नी पठण केली तर अपमृत्यू टळतो, आजारापासून व्याधीपासून मुक्तता होते, नकारात्मकता वाढ. घरामध्ये जर नकारात्मकता वाढली असेल तर ती नकारात्मकता नाहीशी होऊन घरामध्ये सकारात्मक पॉझिटिव्ह व्हाईब्स या तयार होतात. श्रीरंग अवधूत स्वामींनी यात उल्लेख केला आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं लागतात ही दत्तबावनी म्हणायला. तुम्ही अगदी रोजसुद्धा ही दत्तबावनी वाचू शकतात. तर आता दत्तजयंतीनिमित्त संकल्पयुक्त ही सेवा कशी करायची तर बघा, 4 डिसेंबरपर्यंत जितके दिवस ही सेवा तुम्ही करू शकता, जसं 11 दिवस, 21 दिवस, तसे ही सेवा तुम्हाला सुरू करायची आहे. त्यासाठी आधी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं आहे, तुम्ही त्या व्हिडिओवर जाऊन बघू शकता. तुम्ही 11 दिवसाचा संकल्प करू शकता किंवा 21 दिवसाचा सुद्धा संकल्प करू शकता. 4 डिसेंबरपर्यंत तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. पण जितक्या दिवसाचा संकल्प कराल तितके दिवस न चुकता रोज 52 वेळा ही दत्तबावनी तुम्हाला पठण करायची आहे. आणि ही सेवा करताना देवासमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. देवासमोर अगरबत्ती लावणं खूप गरजेचं आहे. जसं या दत्तबावनीतच उल्लेख आहे की करुणी धूप गाईल नेमे दत्तबावनी जो प्रेमे. 2 मिनिटं लागतात एक वेळ पठण करायला, तर 52 वेळा म्हणायला त्याप्रमाणे बघा तुम्हाला किती वेळ लागेल, त्याप्रमाणे ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा, काय अनुभव येतोय मला पण नक्की सांगा. तुमचा संकल्प पूर्ण झाल्यानंतर मन अगदी शांत होतं, प्रसन्न होतं, मनातल्या निगेटिव्ह वाईब्स दूर होतात, शरीरात सकारात्मक ऊर्जा वाढते, चेहऱ्यावर एक आध्यात्मिक तेज येते. त्यानंतर आता दुसरी सेवा ती म्हणजे गुरुचरित्रातील 18वा अध्याय पठण करणे. श्री गुरुचरित्र ग्रंथ इतका मोठा आहे की कडक नियम आहेत त्याचे, इतके कडक नियम पाळणं आणि पठण करणं इतका वेळही कुणाकडे नसतो.
ज्यांना गुरुचरित्र वाचायला जमत नसेल तर त्यांच्यासाठी ही सेवा आहे. अगदी सोपी, सहज आणि छोटा अध्याय आहे हा. अगदी सहज कुणीही वाचन करू शकेल. तर ही सुद्धा सेवा संकल्पयुक्त करायची आहे. देवासमोर बसून करायची आहे. दिवा अगरबत्ती लावायची आहे. आसनावर बसायचं आहे. ही पण सेवा करताना तुम्हाला आधी संकल्प करायचा आहे. तर बघा, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ खूप मोठा आहे. दररोज तुम्ही तो हातात घेऊ शकत नाही, कारण खूप पवित्र आणि ऊर्जावान लहरींचा असा हा ग्रंथ असतो. सारखं सारखं त्याला आपण हात लावू शकत नाही. त्यासाठी केंद्रामध्ये तुम्हाला आहे ना फक्त 18 दिवसांच्या अध्यायाचा एक छोटा ग्रंथ भेटून जाईल, तो घ्यायचा आहे. त्यानुसारच ही सेवा करायची आहे. अगदी छोटा ग्रंथ आहे, किंमतसुद्धा खूप कमी आहे आणि प्रत्येकजण हा ग्रंथ सहज विकत घेऊ शकतो. तर सेवा करायची आहे बघा, हा 18वा अध्याय 4 डिसेंबरपर्यंत 11 दिवस किंवा 21 दिवस जसा तुमचा संकल्प असेल, एक वेळा रोज पठण करायचं आहे. जसं तुम्हाला शक्य होईल त्यानुसार संकल्प करायचा आहे आणि ही सेवा सलग 11-21 दिवस एक वेळा करायची आहे. या सेवेने सुद्धा आहे ना तुमच्या खूप साऱ्या अडचणी, प्रश्न सुटू शकतात. ही सेवा करून बघा आणि मला पण सांगा तुम्हाला काय अनुभव आला या सेवेतून. तर आता वळूया नियम आणि अटींकडे. जेव्हा तुम्ही दत्त महाराजांची कुठली पण सेवा करतात तेव्हा त्याचे नियम हे पाळणं खूप गरजेचं असतं. काही बेसिक नियम असतात, जसं की मांसाहार वर्ज्य करणे, दुसऱ्यांच्या घरचं अन्न ग्रहण न करणे, आपल्या स्वतःच्या घरामध्ये शिजवलेलं शाकाहारी अन्न ग्रहण करायचं आहे, सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे, ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. विटाळ सूतक आलं तर अर्थातच ही सेवा तेवढे दिवस थांबवायची आहे. त्यानंतर पुन्हा ही सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे, जसा तुमचा संकल्प असेल त्याप्रमाणे. हे नियम दोन्ही सेवांना लागू होतात, कारण ही दत्त महाराजांची सेवा आहे आणि जर सेवेचं फळ जर हवं असेल तर तुम्हाला हे सगळे नियम पाळून ही सेवा करावीच लागेल. या दोन्ही सेवा तुम्ही केल्या तर चांगलंच, नाही जमलं तर यातली एक तरी सेवा तुम्ही सुरू करा 11 दिवस किंवा 21 दिवस. नक्कीच दत्त महाराज तुम्हाला काहीतरी अनुभव देतील आणि तुमच्या अडचणी पण सुटतील. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.